shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत की गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं, किती नैवेद्य दाखवावेत, कोणकोणत्या आरत्या कराव्यात, याबद्दल आपण सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघूया की गुरुचरित्राचं उद्यापन हे कधी करावं. तर हे बघा, dattajayanti ही आपली 15 डिसेंबरला आहे, पण आपला जर dattajayanti ला उपवास असेल तर आपण ते उद्यापन हे 16 डिसेंबरला करायचं आहे. तर त्याच दिवशी आणि त्याशिवाय आपल्याला ग्रंथ हलवायचा नाही. आपल्याला हे उद्यापन झाल्यानंतरच आपला ग्रंथ हा गुरुचरित्राचा हलवायचा आहे. तर उद्यापन आता कसं करायचं आहे, तर हे बघा, उद्यापन हे आपल्याला आपल्या यथाशक्ती यथाभक्तीनुसार करायचं असतं. तुम्ही उद्यापनाच्या नैवेद्याला काहीही करू शकता, तुमची जशी परिस्थिती असेल तशी. तुम्ही साधा वरण भात भाजी पोळी केला तरी चालेल, किंवा तुम्ही खीरपुरी करा किंवा पुरणाची पोळी करा, तुमची जशी इच्छा असेल तशी तसा तुम्ही उद्यापन करू शकता. तर उद्यापन करताना आपल्याला एक जोडपं जेवू घालायचं असतो. तर तुम्हाला जर इच्छा असेल तुम्ही जोडपं जेवू घालावं तर तुम्ही घालू शकता. त्यातही असे काही नियम नाहीत की तुम्ही घालाच म्हणून. जर तुमच्याकडून शक्य नसेल जोडपं घालणं जेवू तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. पण एक आपण एवढं मोठं पारायण करतो आहे गुरुचरित्राचं आणि आपल्या हातून एक अन्नदान होत असतं, म्हणून आपण ते जोडपं जेवू घालायचं असतं. तर त्या जोडप्याला आपली स्त्रीला ही ओटी भरायची असते आपली यथाभक्ती यथाभक्ती शक्तीनुसार. जर आपण तुम्हाला फक्त खड नारळाची ओटी भरायची आहे तर तशी तुम्ही भरू शकता, किंवा तुम्हाला जर दक्षिणा द्यायची आहे 11, 21, 101 रुपये तशी ते देखील तुम्ही देऊ शकता. आणि पुरुषाला देखील आपल्याला हातरुमाल किंवा टॉवेल टोपी श्रीफळ द्यायचं असतं. जर तुम्हाला ते शक्य नाही आहे तर त्यांना देखील तुम्ही साधी दक्षिणा देऊ शकता, 11, 21, 101 रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार हे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. त्यामध्ये अशा कुठल्याही अटी किंवा नियम नाही आहेत की तुम्ही असंच करा तसंच करा. आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की उद्यापनाला हे कांदा लसूण खायचं असतं का नाही. हे बघा, उद्यापनाला आपल्याला कांदा लसूण आपलं 7 दिवसाचं पारायण पूर्ण झालेलं आहे, तर कांदा लसूण हे आपल्याला खाल्लं तर चालणार आहे, त्यामध्ये काहीच हरकत नाही. आपल्याला उद्यापनाच्या दिवशी 4 नैवेद्य दाखवायचे आहेत, 4 ठिकाणी 4 ताटांमध्ये आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहेत. तर सर्वात प्रथम जो नैवेद्य असतो तो म्हणजे आपल्या श्री गुरुदेव दत्तांना तो पहिला नैवेद्य असतो. दुसरा नैवेद्य हा आपला कुलदेवतेचा असतो आणि तिसरा नैवेद्य हा त्या ग्रंथाचा असतो आणि चौथा नैवेद्य हा आपल्या गाईचा असतो. तर गाईचा नैवेद्य हा आपण आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे नंतर. आणि ते 3 जे नैवेद्य आहेत ते आपण स्वतः खायचे आहेत घरातल्यांनीच, पण ते घरातल्यांनीच खायचे आहेत, बाहेर ते नैवेद्य द्यायचे नाहीत कोणालाही. तर ते आपल्या घरातल्यांनीच संपवायचे आहेत. जर चौथा नैवेद्य गाईला द्यायचा आहे, जर तुमच्याकडे गाय भेटतच नसेल, गाय मिळतच नसेल कुठेच, तर तो तुम्ही खाल्ला तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीच हरकत नाही. त्याचप्रमाणे नैवेद्य हे उद्यापन हे आपल्याला सकाळी 10:30पर्यंत शक्यतो करायचं असतं. नैवेद्य दाखवून 10:30ची आरती करायची असते आणि मग आपल्याला ते जोडपं जेवू घालायचं असतं. जर तुम्हाला 10:30पर्यंत झालं नाही तर उद्यापनाच्या दिवशी खूप काही घाई गडबड असते, त्यामुळे सगळं काही वेळेवरच होईल असं काही गरजेचं नाही. जर तुमच्याकडून थोडाफार इकडे तिकडे टाईम झाला तरी चालेल, फक्त 12च्या आत सर्व करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपले 12 ते 12:30, 12 नंतर आपल्याला शक्यतो घालायचं नसतं, 12च्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही 10:30च्या आरतीपर्यंत केलं तर ते अतिउत्तम, म्हणून जमलं तर 10:30पर्यंत करण्याचा प्रयत्न करा. पण तरीही तुमचं जर समजा जमलं नाही 10:30पर्यंत तर थोडाफार टाईम इकडे तिकडे झाला तरी चालेल, त्याबद्दल काहीही मनात शंका आणू नका. आपली यथा भक्तीने आणि यथाशक्तीने आपली सेवा करा, आपलं उद्यापन करा. तर त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना प्रश्न असतो की आरत्या कोणकोणत्या म्हणायच्या, तर आपल्याला 5 आरत्या म्हणायच्या असतात उद्यापनाच्या दिवशी. पहिली म्हणजे आपली गणपती बाप्पाचीच आरती आपल्याला म्हणायची असते. दुसरी म्हणजे आपल्याला गुरुदेव दत्तांची आरती घ्यायची आहे. तिसरी आपले स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला आरती म्हणायची आहे. चौथी आपल्या कुलदेवतेची आपल्याला आरती म्हणायची आहे. आणि पाचवी ही तुम्ही भगवान शंकरांची किंवा नारायणाची देखील घेऊ शकता. तुमच्या मनानुसार ही तुम्ही कुठल्याही देवाची आरती घेऊ शकता पाचवी. अशा आपल्याला 5 आरत्या म्हणायच्या आहेत. तर आता राहिला शेवटचा प्रश्न की आपलं उद्यापन झाल्यानंतर आपण ग्रंथ गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ कसा हलवायचा. तर gurucharitra पारायणाचा ग्रंथ हा आपल्याला सर्वात प्रथम आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे, हातामध्ये उचलून घ्यायचा आहे आणि आपल्याला जय जयकार करायचा आहे की श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री gurudevdatta, श्री त्र्यंबकेश महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय.
असा आपल्याला जय जयकार म्हणायचा आहे. पुन्हा तो ग्रंथ आपल्याला खाली ठेवायचा आहे, म्हणजे पाटावर किंवा चौरंगावर आपण जिथे कुठे मांडला असेल तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला तो ग्रंथ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे, उचलायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हाच जय जयकार म्हणायचा आहे आणि पुन्हा तो ठेवायचा आहे. आणि तिसऱ्यांदा आपल्याला पुन्हा तो ग्रंथ उचलून घेऊन आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे. त्यामुळे काय होतं ना, बघा किती सुंदर सेवा आहे. त्यामुळे काय होतं ना की त्यातल्या ज्या काही सात्विक लहरी असतात, जे काही पॉझिटिव्ह वाईब्स असतात ते आपल्या अंगामध्ये, आपल्या शरीरामध्ये शिरतात आणि आपल्यामधली सगळी निगेटिव्हिटी ही दूर पळून जाते. जर तुम्हाला ग्रंथ डोक्यावर ठेवायचा नसेल तर तुम्ही साधा कपाळाला लावला तरी देखील चालणार आहे, त्यामध्ये काहीच हरकत नाही. आणि पुन्हा तो तुम्हाला त्या जागेवर ग्रंथ ठेवून द्यायचा आहे. पण एक काळजी घ्या, जो ग्रंथ हे हलवण्याचं काम जो ग्रंथ पारायणाचं वाचन करणार आहे त्यानेच हा ग्रंथ हलवावा, दुसऱ्याने कोणी हलवू नये. त्यानेच हा असा जय जयकार करून त्या ग्रंथ हलवायचा आहे आणि त्याच्याच डोक्यावर ठेवायचा आहे. तर हे झाले उद्यापन कसं करावं, काय करावं या प्रश्नांची सर्व उत्तरं. तुम्हाला जर तरी काही प्रश्न अडत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तर त्या नैवेद्यामध्ये करताना हे एखादा पदार्थ तुम्हाला गोड करायचा आहे, बाकी तुम्ही तुमच्या मनानुसार कुठलाही तो पदार्थ गोड हा तुम्ही कुठलाही करू शकता, तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या मनानुसार. आणि बाकीचाही नैवेद्य तुम्हाला कुठलाही करायचा आहे त्या. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही घेवड्याच्या शेंगांचा हा नैवेद्य, ही भाजी नक्की करा. तुम्ही भले काही करणार असाल, खीरपुरी करणार असाल किंवा तुम्ही उद्यापनात कुठलाही करणार असाल, जर तुम्हाला श्रावण घेवड्याच्या शेंगा भेटल्या तर त्याची भाजी ही नक्की करा, कारण त्याचा उल्लेख हा आपल्या gurucharitra पारायणाच्या 18व्या अध्यायात तुम्हाला येतो, तुम्हाला तर नक्कीच माहीत असेल. त्यामुळे जर तुम्हाला भेटलं तर तुम्ही त्याचा नैवेद्य नक्की दाखवा दत्त महाराजांना, कारण त्यांना ती अत्यंत प्रिय आहे. प्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचं रोजचं दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या संध्याकाळी ठीक 9:30 वाजता स्वामी महाराजांची प्रातःकालची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री स्वामी वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन हे आपल्या याच चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच मी स्वामी महाराजांचा रोजचा संदेशही पोस्ट करत असते, जो आपल्याला दुःखाच्या नैराश्यातून अगदी सुखाची सावली देईल, सुखाचा एक आशेचा किरण देईल असा तो संदेश असतो. जर तुम्हाला तोच देखील बघण्याची इच्छा असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता नक्की भेट द्या. जर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि श्री गुरुदेव दत्तांच्या चरणी रुजू करत असते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.